नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रथम घटक चाचणी इयत्ता दहावी विषय गणित भाग एक प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? दुसरा प्रश्न पहा, पूर्ण वर्ग पद्धतीने तीन एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक दोन बरोबर शून्य हे वर्ग समीकरण सोडवण्यासाठी कोणती संख्या मिळवावी आणि वजा करावी लागेल? योग्य पर्याय लिहून त्याचं उत्तर लिहायचं आहे. बी प्रश्न, पुढील उपप्रश्न सोडवा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. जर एक्स वर्ग वजा सोळा बरोबर शून्य तर एक्सची किंमत किती? दोन, पुढील उदाहरणात एक्स वजा वायची किंमत काढा. पंधरा एक्स अधिक बारा वाय बरोबर नऊ आणि बारा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर सहा. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील कृती पूर्ण करा. कोणतेही एक, दोन गुणांसाठी. एक, के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे एक मूळ तीन असेल तर केची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. या वर्ग समीकरणाचं एक मूळ तीन दिलेलं आहे, त्यामुळं एक्सच्या ठिकाणी तीन ही किंमत ठेवायची आहे आणि दिलेल्या चौकटी पूर्ण करायच्या आहेत. व्यवस्थित पहा, केची किंमत अतिशय सोप्या पद्धतीचं उदाहरण आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. पुढील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. दोन एक्स अधिक वाय बरोबर आठ. एक्स बरोबर शून्य असताना वायची किंमत काढायची आहे. त्यानंतर वाय बरोबर चार असताना एक्सची किंमत काढायची आहे. बी प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. कोणतेही दोन. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. दोन संख्यांची बेरीज दहा आहे आणि फरक सहा आहे तर त्या संख्या काढा. एक्स अधिक वाय बरोबर दहा आणि एक्स वजा वाय बरोबर सहा अशी इक्वेशन घेऊन एक सामायिक समीकरणे सोडवायची आहेत. दुसरा प्रश्न, जर अल्फा आणि बीटा ही दोन एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा पाच बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची मुळे असतील तर अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढा. तीन, खालील वर्गसमीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवा. नऊ एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक एक बरोबर शून्य. प्रश्न क्रमांक तीन एक, पुढीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करून लिहा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक सोडवा. पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी तुलना करायची आहे. ए बरोबर येथे पाच आहे, बी बरोबर तेरा आहे आणि सी बरोबर आठ आहे. त्यामुळे आपल्याला बी वर्ग वजा चार ए सीची किंमत काढता येईल आणि त्यावरून बी वर्ग वजा चार ए सीची किंमत नऊ येते.
खाली ॲक्टिव्हिटी दिलेली दिलेली आहे, ती ॲक्टिव्हिटी सोडवायची आहे. यानंतर पुढील प्रश्न, पुढील एक सामायिक समीकरण सोडवा. दोन छेद एक्स अधिक एक छेद वाय बरोबर पाच, तीन छेद एक्स वजा एक छेद वाय बरोबर पाच. समीकरणामध्ये एक छेद एक्स बरोबर ए आणि एक छेद वाय बरोबर बी ठेवून समीकरणे तयार करायची आहे. दोन ए अधिक बी बरोबर पाच आणि तीन ए वजा बी बरोबर पाच अशी समीकरणे तयार होतील आणि ही दिलेली दोन्हीही समीकरणे सोडवायची आहेत. त्यावरून एची किंमत निघेल, कॅल्क्युलेशन करायचं आहे सर्व, त्यानंतर बीची किंमत निघेल. यानंतर बी प्रश्न, पुढीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला, दोन क्रमागत विषम नैसर्गिक संख्यांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव आहे, तर त्या संख्या शोधा. वर्ग समीकरणावरती हे उदाहरण आहे. त्यानंतर दोन, पुढील एक सामायिक समीकरण क्रॅमरच्या पद्धतीने सो सोडवा. तीन एक्स अधिक वाय बरोबर एक, दोन एक्स वजा अकरा वाय बरोबर तीन. प्रश्न क्रमांक चार, खालील उपप्रश्न सोडवा. कोणताही एक, चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, दोन संख्यांची बेरीज सत्त्याण्णव असून जर मोठ्या संख्येला लहान संख्येने भागले असता भागाकार सात येतो व बाकी एक येते, तर त्या संख्या शोधा. दुसरा प्रश्न, एका वर्गसमीकरणाच्या दोन मुळांची बेरीज पाच आणि त्यांच्या घनांची बेरीज पस्तीस आहे, तर ते वर्गसमीकरण कोणते? अशा प्रकारे आपण इयत्ता दहावीची प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पाहिलेलं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत.